नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ, ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण मका पीक लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती देणार आहोत. मका पिकाची निवड करताना सुरुवातीला आपली जमीन कशी असावी आपण ही पहिल्यांदा पाहणार आहोत. सुरुवातीला जमीन निवडताना आपण बघितलं पाहिजे की याची गुणवत्ता ही चांगली असली पाहिजे, यातून पाणी निघून गेलं पाहिजे, जास्त पाण्याचा सुद्धा उपयोग त्याला फायदेशीर ठरत नाही. त्यामध्ये सेंद्रिय प कर्बाचं क- प्रमाण जे आहे ते किमान एक टक्का तरी असलं पाहिजे, जेणेकरून आपलं पीक चांगले येईल. आणि आपण खरीपमध्ये मका ज्यावेळी निवडतो त्यावेळी आपण रब्बी हंगामात एखादं तृणधान्य कडधान्याचं पीक घेतलेलं असणं आवश्यक आहे, कारण मका हे पीक खादाड पीक असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये अ, अन्न पुरवठ्याची गरज असते. मग त्यावेळी आपण सुरुवातीला मका जे पीक निवडतो त्यामध्ये आपण ही जमीन निवडली. जमीन निवडल्यानंतर एखादी चांगली खोल नांगरट करून घेतली पाहिजे आपण उन्हाळ्यामध्ये. त्यानंतर त्याची कोळपणी करून घेतली पाहिजे. आपण ही जमीन तयार केली. जमीन तयार केल्यानंतर पुढचा प्रश्न उद्भवतो की आपल्याला जी वाण निवडायचा आहे तो कोणता असावा. आता बा मार्केटमध्ये असंख्य प्रकारचे वाण उपलब्ध आहेत, डबल क्रॉस ट्रिपल क्रॉसचे वाण उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यातून उत्पादन चांगलं निघतं. त्यासाठी आता आपण काय करणार आहोत की आता ही जमीन आपण सगळी तयार केली, वाण निवडला. वाण निवडल्यानंतर महत्त्वाचा विषय येतो म्हणजे पिकातील अंतर किती ठेवलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजूनही लोक पंचेचाळीस बाय पंधरा सेंटीमीटरवरती मका या पिकाची पेरणी करतात, पण तसं न करता आम्ही आता आपणास कळवू इच्छितो की दोन रोपामधील जे अंतर आहे ते आपण किमान वीस सेंटीमीटर घ्यायचं आहे. इथं आता आपण इथं बघतो एकवीस बावीस सेंटीमीटरपर्यंत घेतलेलं आहे. हे आता अंतर वीस सेंटीमीटर बरोबर घेतलेलं आहे. आणि दोन ओळी ओळीतलं अंतर हे दोन रोपातलं झालं, दोन ओळीतलं अंतर हे आपण घेणार आहोत साठ सेंटीमीटर. वीस बाय साठ सेंटीमीटरवर आपण पेरणी केल्यामुळे काय होतं की एका एकरामध्ये तेहतीस हजार तीनशे तेहतीस रोपं बसतात. मग तेहतीस हजार तीनशे तेहतीस रोपं जर बसली तर त्यामधली तीन हजार तीनशे तेहतीस रोपं आपण समजा मेली म्हणून समजू, तर आपल्याला जे येणारं साठ क्विंटल एकरी उत्पादन आहे ते सहज शक्य आहे. तर ते कसं शक्य आहे, त्यासाठी आपण खत मात्रा ही व्यवस्थित वापरायची आहे, कारण यामध्ये नायट्रोजनचा डोस जो आपण वापरणार आहोत तो एकशे वीस वापरणार आहोत, एकशे वीस किलो, आणि पोटॅश आणि फॉस्फरसचा डोस हा साठ साठ ह्या प्रमाणात वापरणार आहे. नायट्रोजन आपण ज्यावेळी पिकाला देतो तो आपण काय करणार आहे की स्प्लिट करून द्यायचा आहे, दोन हप्त्यामध्ये द्यायचा आहे. एक सुरुवातीला पेरणीवेळी आपण दुचाडी पेबरी पाबरीने आपण पेरणी करणार आहोत, त्यासोबत एक डोस देणार आहोत, त्यातील साठ नायट्रोजन देणार आहोत आणि उरलेलं साठ जे नायट्रोजन आहे ते आपण पंचेचाळीस दिवसाच्या हप्त्यानंतर देणार आहोत. आता आपण पेरणी केली, पेरणी केल्यानंतर आपली थोडीशी मका उगवून आली असं आपण समजू. त्यामध्ये महत्त्वाचा विषय असतो तो एक म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रियेचा आपण लाईव्ह प्रात्यक्षिक ही धावणार आहोत. आता आपण बीज प्रक्रिया कशी करावी याचा आपण प्रात्यक्षिक करणार आहोत. यामध्ये सुरुवातीला आपण तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया करतो. यामध्ये एक रासाय सुरुवातीला करतो ती बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करतो, त्यानंतर रासायनिक म्हणजे कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करतो आणि तिसरी करतो ती आपण जैविक बीज प्रक्रिया करतो. आता आपल्याकडे हे बियाणं जे आहे ह्याला अगोदरच बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केलेली आहे. विटावॅक्स पॉवर तीन ग्रॅम प्रति किलो बियाणास वापरायचं आहे. आता मक्याच्या बाबतीमध्ये एकरी आठ किलो बियाणं आपण वापरतो, तर आता आपण हे दोन किलो बियाणं घेतलेलं आहे. आता ह्याला आपण पहिली बुरशीनाशकाची विटावॅक्सची पॉवर ह्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यामुळं आता आपण डायरेक्ट रासायनिकची बीज प्रक्रिया करतोय. यामध्ये आता आपण काय करणार आहोत, हे बियाणं ओतून घेणार आहोत. त्यानंतर प्रति किलो बियाणास चार एम एल चार मिली इमिडाक्लोप्रिड अठ्ठेचाळीस टक्के याचा वापर करणार आहे. त्यामध्ये चार एम एलमध्ये आठ मिली आपण पाणी मिसळणार आहोत आणि ते ह्यावरती द्रावण ओतून घेणार आहोत. आता आपण इथं लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवतोय तुम्हाला मी. हे इमिडा हे इमिडाक्लोप्रिड आहे अठ्ठेचाळीस टक्के, गावची म्हणून मार्केटमध्ये ह्याचं नाव आहे. आता हे आपण यामध्ये ह्यात आपण आठ मिली पाणी घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण हे मिसळून घेतोय. बीज प्रक्रिया, रासायनिक बीज प्रक्रिया करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपण जे आता बीज प्रक्रिया करणार आहे त्यामध्ये कसं असते की शेतकऱ्याकडे हँडग्लोव्ज नसते, तर आपल्या हाताला केमिकल लागण्याची कीटकनाशक आहे, विषारी असते. त्यामुळे आपण हाताला किंवा इतर दोन व्यक्तींनी धरून आपण बियाणं हलवलं तरी त्याला होऊ शकते कीटकनाशक बीज प्रक्रिया. त्यामुळे आता आपण हे ओतून घेतो याच्यावरती. हे आता आपण ओतून घेतल्यानंतर हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्णपणे याला लाल कलर येत नाही तोपर्यंत हे आपण बियाणं मिक्स करून घ्यायचं असतं. हे मिक्स करून घेतलेलं बियाणं आता आपण काय करायचं की हे बियाणं महत्त्वाचं असतं बीज प्रक्रिया केलेलं, ते आपण कधीही उन्हात वाव वाळवायचं नाही. आता आपण याला पूर्णपणे हे इमिडाक्लोप्रिड आता आपल्या ह्या बियाणाला लागलेलं आहे. हे बियाणं आपण सावलीत वाळवून घ्यायचं आहे. सावलीत वाळवल्यानंतर हे बियाणं दोन तास ठेवायचं आहे. जोपर्यंत दोन तास पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण याला जैविक बीज प्रक्रिया करणार नाही, कारण त्यात असणारे जीवाणू मृत पावण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण काय करणार आहे, पी एस बी जर पावडर फॉर्ममध्ये असेल, पावडरमध्ये असेल तर पंचवीस ग्रॅम एक किलो बियाणासाठी आपण वापरणार आहोत. आता हे लिक्विडमधलं पी एस बी ह्यासाठी मका या पिकासाठी खास करून ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया केली जाते. ॲझोटोबॅक्टरचं काम काय आहे की जमिनीतील जे अवेलेबल नत्र आहे ते शोषून घ्यायचं आणि ते पिकाला पुरवायचं, त्यामुळे ह्याची बीज प्रक्रिया करायची असते.
आता आपल्याकडे हे पी एस बी आहे, ॲझोटोबॅक्टर त्यासोबत घ्यायचं असतं. हे आता किमान आपल्याला त्यामध्ये दिलं आहे बघा, आपल्याला प्रति किलो बियाणास दहा मिली, आता हे चाळीस मिली आहे. हे आपण समजा त्यातलं निम्मं बियाणं आपल्याला दोन किलोला आपण हे वीस मिली ओतून घेतोय. हे बियाणं पूर्णपणे दोन तास सुकवल्यानंतरच आपण जैविकची बीज प्रक्रिया करतो. आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेत असतो यामध्ये, यामध्ये त्याला लागलं पाहिजे, आपल्या पिकाला बियाणाला लागलं पाहिजे, हे महत्त्वाचं जैविकचं. मग असं हे पूर्ण लागल्यानंतर हे पुन्हा आपण वाळवून घ्यायचं आहे. हे बियाणं हे पुन्हा आपण पसरून घेणार आणि वाळवून देणार आहोत. त्यामुळे होतं काय की जैविक बीज प्रक्रिया केलेल्याचा फायदा असा आहे की यामुळे खत मात्रेमध्ये पंचवीस टक्के बचत होते आणि रासायनिक बीज प्रक्रिया केल्यामुळे खोडमाशी खोडकिडीचा प्रादुर्भाव तसेच सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पीक जोमदार वर येतं, त्यामुळे सहजासहजी लष्करी अळीचा म्हणावा इतका प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत नाही. अशी आपली ही बीज प्रक्रियेची पूर्णपणे आपण पद्धत आहोत. त्यानंतर आता आपण करणार काय की आता ही आपली समजा मका पीक आहे छोटंसं उगवून आले, आता ही मका पूर्णपणे वाढलेला आहे. एक डेमो म्हणून हा छोटासा मक्याचा आपण थाट धावतो. तर ज्यावेळी ते दोन ते तीन कोवळ्या पानावर येतं त्यावेळी आपण तिथं काय करायचं आहे की त्यामध्ये एक पाच ते सहा ट्रॅप लावायचे. ट्रॅपमध्ये आपले जे लष्करी अळीचे पतंग आहेत ते येऊन अडकतील, पण त्यानं कंट्रोल पूर्णपणे लष्करी अळीचं होणार नाही. ते एक इंडिकेशन आहे. त्यासाठी आपल्याला मग त्यानंतर आपल्याला पतंग जर एक जरी पतंग आढळला तर आपलं ते नुकसानदायक असतं, म्हणून आपण त्यावर लगेच कीटकनाशकाची फवारणी घेणार आहोत. सुरुवातीच्या आपण स्टेजमध्ये एकतर आपली निमार्कची फवारणी घेणार आहोत तीन एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये. जर ते शक्य त्या त्यातून अळी कंट्रोल होणार नाही असं वाटलं तर तुम्ही पाच टक्के इमामेक्टिन बेन्झोएट अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये वापरायचं आहे. ज्यावेळी आपण ते वापरतो <clears throat> त्यावेळी ते आपण वापरताना कधी वापरायचं आहे, एकतर सकाळच्या वेळी फवारणी करा किंवा संध्याकाळच्या वेळी करा, आणि जे आपण औषध फवारणार आहे ते त्याच्या सुरळीमध्ये गेलं पाहिजे, ह्याची आपण महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे. तोपर्यंत लष्करी अळीचं नियंत्रण होणार नाही. हे पूर्णपणे आपण लष्करी अळीचं नियंत्रण हे करणार आहोत. ते केल्यानंतर आपल्या मका पिकाची वाढ होते. यामध्ये असं होतं की आपण जी फवारणी केली, सगळं केलं, नियंत्रण ते केलं, खत मात्रा दिली व्यवस्थित सगळी, पण आपण ज्यावेळी मका पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करतो त्यावेळी काही लोक आता ड्रीपचाही वापर करतात, ही सगळ्यात चांगली पद्धत आहे. पण ज्यावेळी आपण पाणी पाट पाणी देतो त्यावेळी आपण लक्षात घेतलं पाहिजे की पिकाला ताणही आला पाहिजे आणि पाणीही जास्त झालं नाही पाहिजे, योग्य प्रमाणात आपण पाणी दिलं पाहिजे, त्यावेळीच आपल्या मका पिकाचं उत्पादन येणार आहे. पण त्यानंतर महत्त्वाचा आपल्याला झिंक सल्फेट किंवा फेरस याचा आपण वापर करायचा आहे मक्यामध्ये. दहा किलो प्रति एकर ह्या प्रमाणात वापर केल्यानंतर आता आपण बघू शकतो की इथं आता ही मका पीक वाढलेला आहे व्यवस्थित. काही काही ठिकाणी आता आपण बघू शकताय तिथं वर वरती एक कणीस आहे, त्याच्या खाली एक छोटंसं कणीस आलेलं आहे. यामुळं काय होतं की एका मक्याचा आपण हिशोब धरू. आता समजा ह्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात अठरा अठरा ओळी आहेत ह्यामध्ये, अठरा ह्या लाईन आहेत आणि एका लाईनीमध्ये अठ्ठेचाळीस दाणे आहेत. एक चांगलं जर मक्याचं आपलं कणीस आलं तर त्यापासून आपल्याला ओलं ओली मका जी निघणार आहे ती किमान साडेतीनशे ग्रॅम निघते किंवा तीनशे ग्रॅम निघते आणि ही वाळवल्यानंतर पावणे दोनशे एकशे ऐंशी ग्रॅम ते दोनशे ग्रॅम निघते. मग समजा आपण चला एका कणसापासून आपल्याला जर दोनशे ग्रॅम उत्पादन मिळत असेल तर आपली तेहतीस हजार तीनशे तेहतीस ही रोपं राहतात एकरी. त्यातली तीन हजार तीनशे तेहतीस जरी आपण खराब झाली किंवा काय मरून गेली असंच धरून चालूया तर आपली शिल्लक राहणार आहेत तीन हजार रोपं. तर आपण दोनशे ग्रॅमनं जरी म्हटलं तरी प्रति एकर आपल्याला साठ क्विंटल मक्याचं उत्पादन सहजच शक्य आहे. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की ह्या तंत्रज्ञानानुसार जर तुम्ही मका लागवड केली तर हमखास आपल्या नफ्यामध्ये वाढ होणार आहे. कारण मार्केटमध्ये मक्याचे दर हे वीस बावीस रुपयाच्या तर आत येत नाहीत. त्यामुळे आपण हिशोब धरला तरी पण पावणे दोन दीड पावणे दोन लाखापर्यंत आपण जाणं शक्य आहे. जरी साठ क्विंटल नाही निघलं, पन्नास क्विंटल जरी आपण हिशोब केला तरी आपलं नुसतं मक्याचं उत्पादन हे एक लाखापर्यंत निघतं आणि चाऱ्याचं एक तीस हजारपर्यंत आपला हा जे वाळलेला चारा असतो पुन्हा केंबाळ म्हणतो आपण त्या त्याचं एक पंचवीस वीस पंचवीस हजारापर्यंत खरेदी केली जाते. त्यामुळं सव्वा लाख चार महिन्यामध्ये हे पीक आपल्याला सहज देऊन जातं. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण ह्या पिकाची लागवड खरीप हंगामात जरूर करावी. धन्यवाद.